जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत सरकारी योजनांबद्दल. पुणे महानगरपालिकेच्या दहा योजनांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या योजनांचा लाभ घ्यायला येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका, जाहीर प्रकटन सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस. आता आपण पाहणार आहोत हे कोणाकोणासाठी आहे. महिला व बाल कल्याण योजना, मागासवर्गीय कल्याणकारी योजना, युवक कल्याणकारी योजना. या योजना अंतर्गत युवक, युवती, महिला, पुरुषांकडून खालील योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. चला तर आता पाहूया त्या योजनांचे मुख्य विषय आणि त्याची तपशील. पहिला, विद्यालयीन विद्यार्थ्यांकरिता सायकल सुविधा. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण होऊन किमान इयत्ता अकरावी तसेच या पुढील वर्गात मान्यताप्राप्त कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना अगोदरच परीक्षेमध्ये पन्नास टक्के गुण मिळाले असल्यास तसेच घरापासून महाविद्यालयाचे अंतर दोन किलोमीटरपेक्षा जास्त असल्यास सायकल घेण्याकरिता अर्थसहाय्य देण्यात येते. दुसरी, पुणे मनपातील घाणभत्ता मिळणाऱ्या मागासवर्गीय सेवकांचे मुलांसाठी अर्थसहाय्य. पुणे मनपातील घाणभत्ता मिळणाऱ्या मागासवर्गीय सेवकांचे मुलांसाठी इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक अर्थसहाय्यता देण्यात येत आहे. तिसरी, पुणे मनपा हद्दीतील कचरा वेचक व बायोगॅस प्रकल्पावर काम करणारे तसेच कचऱ्याचे संबंधित काम करणाऱ्या सर्व संघटित कष्टकरी कामगारांच्या मुलांना शैक्षणिक साहित्यासाठी अर्थसहाय्य. पुणे महानगरपालिका हद्दीतील कचरा वेचक व बायोगॅस प्रकल्पावर काम करणारे तसेच कचऱ्याच्या संदर्भात काम करणाऱ्या सर्व संघटित कष्टकरी कामगारांच्या मुलांना इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्यासाठी अर्थसहाय्य देण्यात येत आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत महिला बालकल्याण व मागासवर्गीय कल्याणकारी योजना. पहिली, कमवा व शिका. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी उत्तीर्ण होऊन त्यापुढील शिक्षण घेत असलेल्या गरजू विद्यार्थ्यांना या योजना अंतर्गत दरमहा शैक्षणिक अर्थसहाय्यता देण्यात येत आहे. त्यासाठी मागील वर्षात पन्नास टक्के अधिक गुणांनी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
दुसरी, इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांसाठी खाजगी क्लासेससाठी अर्थसहाय्य. इयत्ता नववीमध्ये पन्नास टक्के वा त्यापेक्षा अधिक गुण मिळाले असल्यास व वाल्मिकी समाजातील पंचेचाळीस टक्के वा त्यापेक्षा अधिक गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीमध्ये प्रवेश घेतला असल्याचे खाजगी क्लाससाठी अर्थसहाय्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत महिला बाल कल्याण योजना, मागासवर्गीय कल्याणकारी योजना व युवक कल्याणकारी योजना. पहिली, इयत्ता बारावीतील विद्यार्थ्यांसाठी खाजगी क्लाससाठी अर्थसहाय्य. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात उत्तीर्ण होऊन इयत्ता बारावीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता अकरावीत साठ टक्के व त्याच्या अधिक गुण मिळाले असणे आवश्यक आहे आणि खाजगी क्लासकरिता अर्थसहाय्य देणे देण्यात येत आहे. फक्त कॉमर्स व शास्त्र शाखेतील विद्यार्थ्यांनीच अर्ज करावा. म्हणजेच इथे सांगितलं आहे, फक्त कॉमर्सचे विद्यार्थी आणि सायन्सचे विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. तिसरा, उच्च व्यावसायिक तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य. वैद्यकीय, इंजिनिअरिंग, व्यवस्थापन, संगणकीय इत्यादी शाखांच्या पदविका, पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमास शासनमान्य शिक्षण संस्थेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना पदवी, डिग्री, पदविका, डिप्लोमा या प्रथम वर्षी साठ टक्के वा त्यापेक्षा अधिक गुण मिळणे आवश्यक आहे. शैक्षणिक अर्थसहाय्यता देण्यात येत आहे त्यांना. चौथा, स्वयंरोजगारासाठी अनुदान. अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील स्त्री पुरुषांना स्वतःचा स्वयंव्यवसाय सुरू करायचा असल्यास अथवा सुरू असलेला व्यवसाय वाढवायचा असेल तर याला सुद्धा अनुदान देण्यात येते. सदर योजनेत खुला व मागासवर्गीय प्रवर्गातील महिलांना अर्ज करता येतील. या मागासवर्गीय महिलांकडे जातीचा दाखला असणे, त्यांची मागासवर्गीय कल्याणकारी योजनात अर्ज करावा. मित्रांनो, आता आपण मागासवर्गीय कल्याणकारी योजना व युवक कल्याणकारी योजना पाहणार आहोत. पहिली, परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुदान. पुणे मनपा हद्दीतील प्रथम वर्षात प्रवेश घेणाऱ्या परदेशात उच्च शिक्षण पदवी नंतरच्या वैद्यकीय, अभियांत्रिक, संगणकीय, व्यवस्थापन, विधी, वाणिज्य इत्यादी घेण्यासाठी जाणाऱ्या मागासवर्गीय पाच विद्यार्थ्यांना तसेच आर्थिक दुर्बल घटकातील पाच विद्यार्थ्यांना प्रत्येकी रक्कम रुपये दोन लाख एकदाच सहाय्यता देण्यात येत आहे.
मित्रांनो, उपयुक्त योजनांचे अर्ज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने D B T dot P M C dot government या वेबसाईटवरती भरण्यात येत आहे व याबाबत तपशील, अटी व शर्ती पुणे मनपाच्या D B T dot P M C dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि संपर्क साधा.
मित्रांनो, जसे की या व्हिडिओमध्ये आपण सरकारी महानगरपालिकेच्या दहा योजना पाहिल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझे येणारे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.